ahmednagar शहराच्या स्थापना दिनानिमित्त उद्या 28 मे रोजी सकाळी अहमदनगर शहरातील बागरोजा या ठिकाणी नगरचे संस्थापक अहमदशहा निजामशहा यांच्या कबरीवर सर्व धर्मीय धर्मगुरूंच्या हस्ते चादर अर्पण कार्यक्रम होणार असून हा कार्यक्रम marathi पत्रकार परिषद तसेच हाजी अजिजभाई चष्मावाला प्रतिष्ठान यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलाय. सामाजिक सलोखा आणि धार्मिक ऐक्याचा संदेश देत ऐतिहासिक अहमदनगर शहराच्या 534व्या स्थापन दिनानिमित्त उद्या 28 मे रोजी सकाळी 10 वाजता अहमदनगर शहराचे संस्थापक अहमद निजामशहा यांच्या बागरोजा येथील कबरीवर सर्वधर्मीय धर्मगुरूंच्या हस्ते चादर अर्पण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. marathi पत्रकार परिषद आणि हाजी अजिजभाई चष्मावाला सामाजिक प्रतिष्ठान यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमासाठी नगरकरांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलंय. नगर शहराच्या वैभवशाली इतिहास जाणून घेण्यासाठी आणि शहर वसवणाऱ्या राजाची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होणार असून दरवर्षी शहराच्या स्थापन दिनानिमित्त हा उपक्रम राबवला जातो आणि या कार्यक्रमात शहराच्या ऐतिहासिक आठवणींना उजाळा दिला जाणार आहे. Bureau report, news today 24, Ahmednagar.
Ram agency, Nagar जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, सावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, अहमदनगर.